सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या वतीने 4, 5 व 6 ऑक्टोबर 2024 रोजी महिला उद्योजक तथा बचत गट प्रदर्शनी आयोजित करण्यात आली आहे. येथील मलकापूर रोडवरील ARD city मॉलच्या मागे बुलढाणा रेसिडेन्सी समोरील मैदानात सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत या बचत गट प्रदर्शनीचा उद्घाटन समारंभ होणार आहे. या आयोजित कार्यक्रमाची माहिती 2 ऑक्टोबर रोजी बुलढाणा रेसिडेन्सी येथे पत्रकार परिषदेत दिशा महिला बचत गट फेडरेशन संस्थापक अध्यक्ष जयश्रीताई शेळके यांनी दिली.
ऑक्टोबरला बुलढाणा येथे बुलढाणा अर्बन रेसिडेन्सीच्या समोर मोठ्या भव्य दिव्य बचत गट प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक 4 तारखेला या बचत गट प्रदर्शनीचा उद्घाटन सोहळा होतो. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की या उद्घाटन सोहळ्याला आणि 4, 5 व 6 या तीनही दिवसांमध्ये बचत गट प्रदर्शनीला आवर्जून उपस्थित राहा, आवर्जून भेट द्या. या बचत गट प्रदर्शनीच्या उद्घाटन सोहळ्याला 4 तारखेला सकाळी 11 वाजता बुलढाणा रेसिडेन्सीच्या समोर या उद्घाटन सोहळ्याला राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, त्याचबरोबर अध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षाच्या राज्याच्या प्रवक्त्या हेमलताताई पाटील आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे या उपस्थित राहणार आहे. आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करते, सर्व दर्शकांना आवाहन करते की जिल्हाभरातील सगळ्या महिला व पुरुष बांधवांनी या बचत गट प्रदर्शनीला एक वेळ अवश्य भेट द्यावी.
या प्रदर्शनीचे उद्घाटन राष्ट्रवादी महिला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभणार आहेत. तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस माननीय हेमलताताई पाटील कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हा अध्यक्ष रेखाताई खेडेकर, बुलढाणा अर्बन चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्ष कोमलताई झंवर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सचिव स्वातीताई वाकेकर, मिनलताई आंबेकर, महिला उद्योजिका सीताबाई मोहिते यांच्या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती राहणार आहे. त्याचबरोबर जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने महिला उपस्थितीत राहणार आहेत. बुलढाणा येथे आयोजित 3 दिवसीय बचत गट प्रदर्शनीत जवळपास 250 स्टॉल लावण्यात येणार आहे. खाद्य जत्रा, हस्तकला, वस्तू हस्तशिल्प, घरगुती पदार्थ व मसाले, महिला गृहउद्योग उत्पादित वस्तू, महिलांचा स्नेहमिलन सोहळा, महिलांचा आनंदोत्सव, महिला उद्योजकांचा गौरव समारंभ असे या प्रदर्शनीचे वैशिष्ट्य आहेत. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दृष्टीने ही बचत गट प्रदर्शनी महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.
बचत गट प्रदर्शनीत 3 दिवस विविध कार्यक्रमांची रेलचेल राहणार आहे. प्रसिद्ध समाज प्रबोधनकार पवनजी दवंडे यांच्या प्रबोधनात्मक कीर्तनाचा कार्यक्रम विशेष आकर्षण ठरणार आहे. शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांची पेरणी ते आपल्या वाणीतून करणार आहेत. कौटुंबिक जीवनातील विविध प्रसंग, देश समाजातील इतर समस्या अधूनमधून विनोदाची पेरणी करत कीर्तनात सादर करत असतात. त्यांच्या कीर्तनाला महिला आणि तरुणाईचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो. सामाजिक जनजागृतीसाठी हा लोकोपयोगी व प्रबोधनात्मक उपक्रम आयोजित करण्यात आला आहे. यासोबतच इतरही कार्यक्रम या दरम्यान आयोजित करण्यात आले आहेत. यावेळी कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही जयश्रीताई शेळके यांनी केले आहे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.